त्यामुळे आताच अ, मथुरचा फेरा झाला, कसा पळाला मथुर?
आज म्हणजे लय दिवसातून फेऱ्याला एवढा बैल पळाला, एवढा कधीच पळत नाही फेऱ्याला.
हो.
म्हणजे आज भरपूर पळाला आमच्या हिशोबात, कारण की पहिल्यांदा आज म्हणजे मुंबईमध्ये जेवढे फेरे झाले तेवढ्यामध्ये आज बैल म्हणजे आमच्या मनासारखा फेऱ्याला पळाला.
हा, बरोबर. एवढ्या दिवस अ, बैल वाटतच नव्हता म्हणजे तेवढा. श-
बैल म्हणजे दहा टक्केच बैल फेऱ्याला पळायचा, अक्षरशः आम्हाला वेगळंच वाटायचं म्हणजे फेरा देताना. पण आज म्हणजे समाधान वाटलं की बैल आज एकदम व्यवस्थित पळाला म्हणजे फेऱ्याला.
हो, पण लोक लय फसतात असं म्हणजे फेऱ्याला आणि शर्तीला.
नाही, शर्यतीला आणि फेऱ्याला भरपूर फरक आहे.
<laughs>
आता बैल आपला आलाय रुटीनला, एकदम ओके झालाय.
हो.
आ- आजारात होता, आजारात बाहेर आलाय आणि एकदम व्यवस्थित झालाय.
हो.
आता इथून पुढे बैल कंटिन्यू मुंबई बिंजोडला दिसेल पलताना.
आता भरपूर फेऱ्या मारल्या मथुरला, तर शर्तीचा वगैरे नियोजन कसं आहे?
हो, शंभर टक्के. आजच्या मैदानात इथं फक्त फेऱ्याचं नियोजन आहे. तर येत्या पुढच्या जिथं पण मैदान असेल, कुठं पाटगावला कुठं मैदान आहे, तिथं शर्यतीचं नियोजन आहे मग.
हा का? आणि राहुल दादा आलेत आज?
नाही, दादा बाहेर गेले होते फिरायला, आज आजच येणार आहेत, तर म्हणून आज काय आले नाहीत दादा.
हा. आणि मथुरला पण भरपूर म्हणजे समजतंय <laughs> का कुठं पळायचा, कधी पळायचा.
नाही, हा बैल म्हणजे फेऱ्याला अक्षरशः म्हणजे पळतच नाही, पण आज चांगला पळाला.
<laughs>
शर्यतीला बैल पळतो शंभर टक्के, फक्त फेऱ्याला थोडा कमी गती लावतो.
हो. आणि वादल सोबत पळाला आज, कसा वाटला वादल? पण आता मला ते घाटावर होता.
हो, वादल पण आज सकाळी आलाय.
हम्म. हम्म.
आपला पण बैल घाटावर होता, दोन दिवसच झाले तर येऊन, आणि चांगली गाडी पळाली. ही गाडी मैदानाला पळवायचं आमचं नियोजन चालू आहे. ही गाडी मैदानावर, घाटावर मैदानाला पण पळताना दिसेल.
बरं, किती भरपूर दिवस झालं बिंजोचं नाव ऐकायला नाही भेटला.
नाही, लवकरच तोही नाव ऐकायला भेटेल.
<laughs> भरपूर प्रेक्षकांची इच्छा ऐकायला बिंजोला नाव येईल मथुरचा म्हणून.
अं, येईल येईल शंभर टक्के. बैल आता ओके झालाय आणि याच्यानंतर जास्तीत जास्त म्हणजे मुंबई बिंजोडला शर्यती करताना दिसेल मथुर, घाटावरती थोडं कमी दिसेल.
हो. बैलाचं म्हणजे आता लंपीमध्ये होता बैल, तेव्हा कसा म्हणजे सुधारला, म्हणजे काय तुमची मेहनत कशी काय केली?
मेहनत म्हणजे त्याला आम्ही आमच्या घरच्या स- सदस्याप्रमाणे जपलाय आणि त्याला कोणतीच गोष्टीची कधीच कमी पडून दिली नाही.
हो.
लंपीच्या आजारात जेव्हा होता बैल तेव्हा डॉक्टर भाऊ आपले सतीश म्हात्रे त्यांनी, दादा, आम्ही, गौरव आणि बाकी जे आर पी ग्रुप आमची टीम आहे तेवढ्यांनी भरपूर सारी मेहनत केली आणि बैल लंपीसारख्या आजारातनं बाहेर येऊन चांगला कमबॅक केला.
हो. हो.
अं, त्याच्यामध्येच आम्ही समाधान आहे. आणि मथुरकडून आमची कोणतीच अशी अपेक्षा नाही की मथुरने ही गाडी मारावा का यो मैदान मारावा, कारण की जेवढं पण होतं बैलांनी संपूर्ण आम्हाला दिलेलं आहे.
<laughs> हो.
त्याच्यामुळं त्याच्याकडून कोणतीच अपेक्षा नाही. आम्हाला जर वाटलं तर पलवतो, नाही तर घरी बसून ठेवतो.
<laughs> बरोबर आहे. आणि भरपूर दिवसांशी म्हणजे बैलाला फेरा वगैरे झाला, काय झालं, भरपूर दिवसांशी मारता म्हणजे आराम जास्त देता.
आ- बैलाचं आम्ही ख- खरं म्हणजे आपण बैल कधी म्हणजे बैलाकडून कोणती अपेक्षाच नाही का बैलाकडून इथं पळवल्यानंतर पैसे भेटतील का काय भेटेल काय, अशी कोणतीच गोष्ट नाही.
हो.
त्याच्यामुळं बैलाची आपण काळजी घेऊनच अं, बैल जेव्हा पण पळवतो तेव्हा आपल्या वाटला बैल एकदम फ्रेश आहे आणि ओके, तेव्हाच बैल मैदानात बाहेर काढतो.
हो. बरोबर. आणि सर्वात मोठा आजार बोल बोलणार तर लंपी.
लंपी
लंपीतून निघून बैलांनी फायनल मारलेलं आहे घाटावर. काय बोलणार त्या फायनल बद्दल?
अं, म्हणजे आम्हाला पण विश्वासच नव्हता का एवढा बैल पळेल आणि थोडी अडचण आली आम्हाला पण लंपीतनं बाहेर आल्यानंतर का पहिल्यासाठी वगैरे भरपूर असं म्हणजे काही गोष्टी घडल्या, पण मथुर जिद्दी आहे, त्याच्या त्यांनी जोरावरती त्यांनी दाखवलं का मी अजून संपलो नाही आणि म्हाताराही झालो नाही.
हो. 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 हो.
आणि भरपूर सारं म्हणजे कमबॅक बिनजोड पण केली चांगल्या प्रकारे दिसेला आणि चार पाच मैदानात गुलाल पण घेतला.
<laughs>
अजून काहीच त्याच्याकडून आपल्या अपेक्षा नाही.
हो. म्हणजे पायऱ्यांचा बोलायला गेलो तर म्हणजे एक नंबरचा बैल आहे, तरी पण पायऱ्यांची कमतरता येते कुठेतरी.
काय आता काय तर सारखे सारखे ती गोष्ट बोलणं चांगलं पण नाही.
<laughs> हो.
आता बैल आपण म्हणजे पहिल्यांसाठी केले होते फोन, त्यांनी आपल्या नाही दिला, पण जाऊ द्या, काय मथुर त्याच्यात धमक आहे.
<laughs> हो.
आणि आता आपल्या भरपूर जणांचे पैशासाठी फोन येतात मुंबईला पण आणि घाटावरती पण, पण आपण बैल आराम देऊनच पलवतो.
हो. नाही, बैलांनी पण दाखवला की बैला धमक आहे.
मथुर मथुर आहे, भले भल्यांना घरी बसवलं त्यांनी.
<laughs> हो.
आता काय विषय नाही, काय प्रत्येकाची सोच वेगळी आहे.
बरोबर बरोबर.
मथुर म्हणजे आम्ही जेवढ्या तो पलताना म्हणजे भरपूर आम्ही जरी एका एका फोनवरती लोकांना बैल दिलेली आहेत.
हो.
आपण आता फोन म्हणजे आपले जे पण आहेत जोडीदार, आपल्याला पण कोणी फोन केला तरी बैल देतो, ज्यांनी नाही दिलं त्यांनी नाही दिलं.
चालेल चालेल, चला धन्यवाद.